स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता लाखो बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामागे बघा शासनाने भरपूर अटी आणि निकष लावलेले आहे, पण आपण या ठिकाणी फक्त एकाच अटीवर बोलणार आहे आणि जास्तीत जास्त बहिणींचे अर्ज जे आहेत ते त्या अटीमुळे जे आहे ते रद्द झालेले आहे आणि त्यांचे पैसे जमा झालेले नाही. बघा, जरी तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता आला नसेल, तुमच्यासाठी हा व्हिडिओ सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. आणि ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आला आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची वाट पाहत आहे त्या बहिणींसाठी सुद्धा हा व्हिडिओ सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. त्या बहिणींना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तर बघा, सर्वात महत्त्वाची अट काय होती ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुमचा अर्ज रद्द झाला असेल त्या अटीमुळे किंवा तुमचे पैसे बंद झाले असेल तर नाईन्टी नाईन टक्के चान्सेस आहे तुम्ही हे काम केल्यावर जे आहे ही अट पूर्ण केल्यावर किंवा त्या अटीमध्ये बदल केल्यावर तुमचे पैसे सुरू होण्याचे नाईन्टी नाईन पर्सेंट जे आहे ते चान्सेस आहे. तर काय करायचं आणि कसं काही पूर्ण स्पष्टीकरण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आला असेल आणि जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत असेल त्या बहिणींसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. कारण आता जरी तुम्हाला जून महिन्याचा हप्ता आला असेल तरीही जून महिना किंवा जुलै महिन्याच्या पडताळणीमध्ये तुमचे अर्ज रद्द होऊ शकतात, पण तुम्हाला माहीत सुद्धा होणार नाही. बघा, जास्तीत जास्त ज्या काही बहिणी आहेत त्यांची संख्या एफ ई एस असा ऑप्शन लिहून आलेला आहे, ज्या बहिणींचे अर्ज रद्द झालेले आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला संजय गांधीचा ऑप्शन दिसत आहे, अर्ज अप्रूव्ह असणे आणि त्या बाजूला जे काही तुमचा अर्ज रद्द होण्याचं रिझन दिसून येईल तुम्हाला, एकतर संजय गांधी निराधार योजना किंवा एफ ई एस किंवा आर टी ओ किंवा इन्कम टॅक्स अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते ऑप्शन दिसून येईल आणि त्या कारणामुळे तुमचा अर्ज रद्द केला आहे ते या ठिकाणी सांगितले जाते. बघा, सर्वात मोठं रिझन या ठिकाणी राशन कार्डवर तुमचे असलेले नाव. आता बघा, भरपूर बहिणी अशी आहे की एका कुटुंबातीलच तीन ते चार बहिणींनी अर्ज केलेले आहे आणि त्या योजनेचा लाभ सुद्धा आतापर्यंत घेतलेले आहे. पण त्या बहिणींनी काय केलं की राशन कार्डवर त्यांचं नाव असल्यामुळे एकाच कुटुंबातील तीन किंवा चार बहिणींनी लाभ घेतला आणि एकाच राशन कार्डचे झेरॉक्स त्या ठिकाणी अर्ज भरताना त्यांनी अपलोड केली. यामुळे सर्व जे काही ते प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. कारण शासनाने सरळ क्लिअर अटीमध्ये सांगितलेलं होतं की एका राशन कार्डवर म्हणजे एका कुटुंबातील फक्त दोन बहिणींनाच या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे, शासनाने असं क्लिअर सांगितलं होतं. तरीही त्या बहिणींनी काय केलं, एकाच राशन कार्डची झेरॉक्स परत परत चार बहिणींसाठी म्हणजे चार अर्ज भरण्यासाठी जे आहे ते ते त्या ठिकाणी यूज केली. त्यामुळे बघा, राशन कार्डचे जे काही व्हेरिफिकेशन आहे, तुमचं कुटुंब म्हणजे तुमचं राशन कार्ड असं ठरवलं जाते. तुमच्या कुटुंबाचं जे काही उत्पन्न आहे आणि जे काही राशन कार्डवर मेंबर आहे त्या राशन कार्डच्या संख्येवरूनच तुमचं जे काही कुटुंब आहे एकत्रित ते किती लोकांचं आहे हे ठरवले जाते. या ठिकाणी बघा, काही काही बहिणी जे आहेत ते आपल्या वेगळ्या ठिकाणी वेगळं कुटुंब तयार करून राहतात, पण त्यांचं मेन कुटुंबामध्ये त्यांच्या राशन कार्डमध्ये त्यांचं नाव असते. यामध्ये बघा, जवळपास काही बहिणींचे जे आहे ते भरपूर राशन कार्डमध्ये तीन ते चार नावं बहिणींचे आहे आणि त्या बहिणींनी अर्ज भरलेला आहे, त्यामुळे त्यापैकी दोन ते तीन बहिणींचे जे काही ते अर्ज आहे ते रद्द करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे काही वेगळे निकष आणि अटी लावून अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर तुमचा अर्ज रद्द झाला असेल, तुमचे पैसे आले नसेल किंवा तुमचे पैसे आता समोर जर तुम्हाला चालू ठेवायचे असेल तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या राशन कार्डमधील नाव काढून घ्यायचं आहे. ज्या बहिणीच्या राशन कार्डमध्ये दोनपेक्षा जास्त तीन किंवा चार महिलांची नावं आहे त्या महिलांची नावं त्या राशन कार्डमधून काढून त्यांचं स्वतंत्र राशन कार्ड तुम्हाला तयार करायचं आहे. स्वतंत्र राशन कार्ड तयार झाल्यावर काय होईल, तुमचं कुटुंब जे आहे ते वेगळं दिसेल, आधी असलेल्या कुटुंबामध्ये त्या यादीमध्ये तुमचं नाव डिलीट होईल. राशन कार्ड वेगळं होणे म्हणजे कुटुंब वेगळं होणे. मग त्यामध्ये काय होईल, कुटुंब वेगळं झाल्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही एकच महिला राहाल आणि त्यामध्ये तुम्ही नंतर अर्जावर अप्लिकेशन केल्यानंतर किंवा तक्रार केल्यानंतर तुमचे पैसे जे आहे ते परत सुरू करण्यात येईल. त्यासाठी बघा तुम्हाला वेगळं राशन कार्ड बनावं लागणार आहे. तहसील ऑफिसमध्ये जाऊन सर्वात आधी तुम्हाला ते नाव डिलीट करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला स्वतंत्र तुमच्या पती आणि तुमच्या कुटुंबातील तुमच्या मुलांचं स्वतंत्र स्पेशल एक राशन कार्ड बनवावं लागेल जर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरू ठेवायचे असतील. जर तुम्ही आताही त्या जुन्याच राशन कार्डमध्ये जर नाव तुमचं ठेवलं तर तुमचे यानंतर सुद्धा कोणत्याच महिन्यांचे पैसे येणार नाही. आता जरी तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता आला असेल आणि तेराव्या हप्त्यासाठी सुद्धा तुमचा अर्ज रद्द करण्यात येऊ शकतो, कारण मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी सुरू आहे. तर बघा क्लिअर समजून घ्या, जर एका कुटुंबामध्ये तुम्ही दोन तीन चार महिला लाभ घेत असाल आणि एकाच राशन कार्डमध्ये ते नाव असेल आणि एकच राशन कार्ड तुम्ही प्रत्येक बहिणीसाठी अपलोड केलं असेल अर्ज भरताना, तर लगेच उरलेल्या दोन किंवा तीन बहिणींचे राशन कार्ड वेग वेगवेगळे करून घ्या आणि वेगळे कुटुंब त्या ठिकाणी तुम्हाला दाखवता येईल. नंतर तुमचे जर पैसे बंद झाले आणि त्यानंतर तुम्ही जे काही ते ऑनलाईन तक्रार टाकू शकता की कोणत्या कारणामुळे तुमचे पैसे बंद झालेले आहे. एफ ई एस असं जर कारण त्या ठिकाणी लिहून येत असेल तर तुम्ही राशन कार्ड वेगळं तयार करून त्यासाठी तुम्ही तक्रार अर्ज करू शकता आणि तुम्हाला सांगता येईल की आमचं राशन कार्ड वेगळं आहे, माझ्या कुटुंबामध्ये मी एकच लाभार्थी महिला आहे आणि मी सर्व अटीसाठी पात्र आहे, त्यामुळे माझा रद्द झालेला अर्ज तो परत अप्रूव्ह करून द्यावा आणि माझे जे काही पैसे आहे ते परत सुरू करावे. आणि त्यासाठी बघा तुम्ही ऑनलाईन सुद्धा तक्रार करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही तहसील ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस आहे, महिला व बाल विकास विभागाचं जे काही ऑफिस त्या ठिकाणी अधिकारी नेमलेले आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांना तुम्ही तक्रार करू शकता. जे काही मी तुम्हाला रिझन सांगितलं, सर्वात महत्त्वाचं रिझन या ठिकाणी आहे की राशन कार्डवर जास्त नाव असणे आणि त्याच राशन कार्डवर वेगवेगळे अर्ज भरले गेलेले आहे. तर बघा राशन कार्डमधून लगेच नाव वेगळं काढा, वेगळं राशन कार्ड तयार करा, म्हणजे तुमचं कुटुंब सुद्धा त्या ठिकाणी वेगळं दिसेल आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. काही प्रश्न असतील तर तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.